25 जानेवारी रथसप्तमीच्या संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही 1वस्तू. कुटुंबाची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल. नमस्कार मित्रांनो, श्री swami samrtha. 25 जानेवारी रथसप्तमीच्या दिवशी घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही 1वस्तू. मुलाची, पतीची प्रगती होईल, दुःख आणि दारिद्र्य दूर होईल. नमस्कार मित्रांनो, श्री swami samrtha. 25 जानेवारी रविवारी 2026 असा एक दुर्मिळ योग जुळून येत आहे, जो तुमच्या आयुष्यातील गरिबी, मुलांच्या प्रगतीमधील अडथळे आणि पतीच्या कामातील सर्व कटकटी कायमच्या दूर होऊ शकतील. मित्रांनो, आपण आपल्या घरासाठी किती कष्ट करतो, आपल्या भविष्याची चिंता आपण करत असतो, पण कधीकधी नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही. पण शास्त्र सांगते, आपल्या घराचा उंबरठा हा केवळ एक लाकडाचा नसून तो नशिबाचा, लक्ष्मीचा प्रवेशद्वार आहे. 25 जानेवारीला सूर्याची विशेष कृपा असलेला रविवार आणि रथसप्तमी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा एका वास्तूविषयी सांगणार आहे, जी फक्त त्या दिवशी उंबरठ्यावर ठेवली तर तुमच्या घरात प्रगतीचा असा प्रवाह येईल की तुम्ही स्वतः थक्क व्हाल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 25 जानेवारी 2026 हा साधा दिवस नाही, हा साधा रविवार नाही, तर या दिवशी रथसप्तमी आहे, ज्याला आपण सूर्यजयंती देखील म्हणतो. सूर्यदेव हे यशाचे, आरोग्याचे आणि मुलांच्या भवितव्याचे, बुद्धिमत्तेचे कारक आहेत. जेव्हा रविवार आणि रथसप्तमीचा मेळ बसतो तेव्हा उंबरठा जागृत होतो. तुमच्या मनात प्रश्न आला असेल की ती वस्तू काय आहे? सोनं, चांदी की एखादा महाग्रंथ? नाही, महागडी वस्तू नाही. ती वस्तू आपल्या सर्वांच्या घरात असते, पण ती उंबरठ्यावर कधी आणि कशी ठेवायची हे कोणालाच माहीत नाही. मित्रांनो, अनेक वेळा आपण कष्ट करतो पण पैसा घरात टिकत नाही, पतीला कामात यश देखील मिळत नाही, मुलं अभ्यासात मागे पडतात. या सर्वाचं मूळ कारण तुमच्या घराच्या उंबरठ्यातील दोष असू शकतो. आज मी जो उपाय सांगणार आहे तो केल्यावर तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा कशी पळ काढेल. जसा सूर्य आल्यावर अंधार पडतो तशी नकारात्मक ऊर्जा पळ काढेल. उपाय सांगण्यापूर्वी एक गोष्ट समजून घ्या मित्रांनो, उंबरठा हा आपल्या घराची लक्ष्मण रेषा आहे. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून काय करावे नक्की पहा. नंबर 1, घराचा मुख्य उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि नंतर त्यामध्ये थोडे गोमूत्र किंवा मीठ टाका आणि नंतर पुसून घ्या. नंतर त्यामध्ये हळदीचे लेपन करा. हळद ही मांगल्याची प्रतीक आहे. आता ती वस्तू म्हणजे भीमसेनी कापूर आणि एक विशिष्ट प्रकारचे धान्य. हे नुसतं ठेवून चालणार नाही, तर यासोबतच आपल्याला अजून एक गुप्त वस्तू वापरायची आहे, जे तुमच्या पतीच्या प्रगतीचे दरवाजे उघडेल. मित्रांनो, आता मी तुम्हाला जे सांगणार आहे ते कदाचित तुम्हाला कोणी सांगितले नसेल किंवा नसेलही. हा उपाय पिढ्यानपिढ्या चालत आलेला आहे. रथसप्तमीला रविवारी दुपारी 12च्या सुमारास जेव्हा सूर्य डोक्यावर असतो, आपल्याला एक सौभाग्यपुडी तयार करायची आहे. त्यासाठी एक छोटासा पिवळं कापड घ्यायचं आहे. एक छोटंसं पिवळं कापड घ्या, त्यामध्ये 7 अखंड धणे घ्या. अखंड धणे घ्या 7. त्यामध्ये एक सुपारी ठेवा आणि त्यामध्ये थोडीशी काळी मोहरी लागेल. ही पुडी हातात धरून तुमच्या घराच्या उंबरठ्याला स्पर्श करा. तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील, मग त्या मुलांच्या नोकरीच्या बाबतीत असू द्या किंवा पतीच्या व्यवसायाच्या बाबतीत असू द्या किंवा स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न असू द्या, ते सर्व मनातले मनात म्हणा आणि सूर्यदेवाला सांगा. ही पुडी त्या दिवशी उंबरठ्याच्या कोपऱ्यात लपवून ठेवा. धने म्हणजे धन आकर्षित करतात आणि काळी मोहरी घरातील इडापिडा आणि बाहेरची बाधा आत येऊ देत नाही. हा प्रयोग केल्याच्या 7 दिवसात तुम्हाला काहीतरी शुभ वार्ता नक्कीच मिळेल. आता दुसरा उपाय पहा. आता दुसरी वस्तू आहे ती कोणतेही चांदीचं नाणं. तुमच्याकडे जर ते चांदीचं नाणं नसेल तर 1 रुपयाचं कोरं नाणं घ्या. लाल गुंज उपाय. रविवारी संध्याकाळी एका लहान पिंपळाच्या पानात किंवा विड्याचं पान असेल तरी चालेल, विड्याच्या पानात हे नाणं हे पानामध्ये ठेवा. त्यावर थोडे अक्षता आणि 2 लवंगा, अखंड लवंगा ठेवा. ही पुडी उंबरठ्याच्या उजव्या बाजूला घरातून बाहेर जाताना उजवी बाजू एका मातीच्या पंतीमध्ये ठेवा. ही वस्तू रात्रभर तिथेच राहू द्या. याचा परिणाम काय होतो? पिंपळाचे पान विष्णूचे रूप आहे. लवंग नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि नाणे लक्ष्मीला आकर्षित करते. रथसप्तमीच्या सूर्याच्या ऊर्जेने हे नाणे सिद्ध होते. दुसऱ्या दिवशी हे नाणे लाल कपड्यात बांधून पतीच्या तिजोरीत किंवा मुलांच्या अभ्यासाच्या टेबलावर ठेवा. प्रगती तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी दिसेल. आता तिसरा उपाय आपण पाहूयात. हा उपाय आहे मुलांसाठी, मुलांच्या अभ्यासासाठी. मोरपिसाच्या मुलांसाठी उपाय पहा. मोरपिसाचा बऱ्याच मातांची तक्रार असते की मुलं हुशार आहेत पण परीक्षेत विसरतात. पहा, 25 जानेवारीला रथसप्तमीच्या निमित्ताने एक नवीन मोरपीस घ्या. हे मोरपीस उंबरठ्याला स्पर्श करून मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत किंवा त्यांच्या उशीखाली ठेवा. रविवार हा आत्मविश्वासाचा वार आहे. उंबरठ्याची सकारात्मक ऊर्जा मोरपिसाद्वारे मुलांच्या आयुष्यात प्रवेश करते. तसेच त्या दिवशी मुलांकडून उंबरठ्यावर बसून ओम सूर्याय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करून घ्या. यामुळे त्यांची बुद्धी, एकाग्रता आणि बुद्धिमत्ता वाढते. तोरण, रांगोळी आणि चंदनाचा प्रयोग. मित्रांनो, आपण रोज सकाळी रांगोळी काढतो, पण रथसप्तमीला उंबरठ्यासमोर रांगोळी काढताना त्यात थोडीशी चिमूटभर हळद आणि कुंकू मिक्स करा. उंबरठ्यावर बाहेरच्या बाजूने 2 स्वस्तिक काढा. घराच्या मुख्य दाराला आंब्याच्या पानांचे तोरण नक्की लावा.
संध्याकाळी उंबरठ्यावर दिवा लावताना चंदनाच्या 2 अगरबत्ती लावा आणि त्याचा धूप घरभर, घराच्या बाहेर आत येईल अशा प्रकारे त्या फिरवा. याला ऊर्जा आवाहन म्हणतात. चंदनाचा सुगंध सूर्याच्या ऊर्जेला शांत करतो
आणि घरात स्थिर लक्ष्मीचा वास निर्माण करतो. हा उपाय करताना काही गोष्टी पाळणे खूप गरजेचे आहे. रथसप्तमी दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत नक्की पहा. या दिवशी रथसप्तमीला घरात मांसाहार करू नका.
कोणाशीही वादविवाद घालू नका, विशेषतः संध्याकाळी. उंबरठ्यावर कधीही कचरा किंवा चप्पल ठेवू नका. ज्या घराचा उंबरठा स्वच्छ असतो तिथे लक्ष्मी कधीच थांबत नाही. मैत्रिणींनो, हे छोटे छोटे बदल वाटतात, पण याचे परिणाम खूप मोठे असतात. तुम्ही हे उपाय श्रद्धेने करा आणि मला स्वतः कमेंटमध्ये सांगा की ताई, खरंच आमच्या आयुष्यात खूप मोठा बदल झाला आहे. मैत्रिणींनो, हा होता 25 जानेवारी 2026 रथसप्तमीच्या दिवशी विशेष सेवा करण्याचा विधी. तर हा विधी नक्की करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पोहोचवा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम सूर्यदेवाय नमः.